उद्या शिवसेनेच्या आमदारांच्या अपात्रते प्रकरणाचा निकाल येणार आहे. आमदारांवर सध्या टांगती तलवार आहे. या निकालाच्या पूर्वसंध्येला शिंदेंच्या शिवसेनेचे प्रतोद असलेले भरत गोगावले यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे यांनी. पाहूयात.
भरत शेठ, सगळ्यात आधी तर उद्या काय निकाल येईल असं वाटतंय, काय निकाल येणं तुम्हाला अपेक्षित?
बघा, प्रत्येकाला <clears throat> वाटत असतं कोर्टात केस चालू असू दे किंवा कोणाकडे असू द्या की निकाल आपल्या बाजूने लागावा, ही प्रत्येकाची भावना असते. त्याप्रमाणे आमची पण आहे की निकाल हा आपल्या बाजूनेच लागावा, हे आम्हाला सगळ्यांनाच वाटते. त्याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही.
बरं, उद्या तुमच्या बाजूने निकाल लागला तर मग तयारी कशा प्रकारे करण्यात आलेली आहे, जल्लोष किंवा कशा प्रकारे साजरा केला जाणार आहे निकालाचा दिवस?
किती वेळ लागतोय निकाल लागल्यानंतर? कुठलीही जमाजमा करायला फार वेळ लागणार नाही, पण त्याच्या अगोदर घाई का करा? आमची आत्तापर्यंतची पद्धत आहे, तिन्ही वेळेला जेव्हा आम्ही आमदार झालो त्यावेळेला आमदाराचा रिझल्ट आल्यानंतर मग आम्ही ढोल ताशे फटाके मिठाई वाटली ना, ते काय वेळ लागतोय आणायला? अगोदर काय लोक तयार करून ठेवतात आणि मग ते हिरमुसले होऊन जातात. तसं आपल्याला काय करायचं कारण नाही.
बरं, तसं जर झालं, तुमच्या बाजूने निकाल लागला नाही, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाजूने जर निकाल लागला तर पुढची जी स्टेप असणार आहे ती काय असणार आहे शिंदेच्या शिवसेनेची?
ते आपले eknath shinde साहेब मुख्यमंत्री आणि आमची वकिलांची गँग आहे, फील्ड आहे सगळी, ती ते ठरवतील आणि ते ठरवतील त्याप्रमाणे आम्ही चालू ना. एवढं काय काळजी करायचं कारण आहे?
अजून तशी चर्चाच झालेली नाहीये की आपल्या विरुद्ध निकाल लागू शकतो, अशी चर्चाच झालेली.
काय नाही, काय नाही, अशी चर्चा होण्याचं कारणच नाही ना. सेनापती कधीच आपल्या सैनिकाला घाबरवत नसतो, त्याला धीरच देत असतो. जसे आता उबाठावाले देत आहेत तसे, त्याप्रमाणे आमच्या ह्याच्यामध्ये तसा काही प्रकार नाही आहे आणि आम्ही सर्वतोपरी तयारी ठेवलेली आहे. लक्षात आलं का? त्याच्यामुळे काळजी करायचं कारण नाही.
कॅमेरा पर्सन नितीन सह मी विक्रांत शिंदे, pudhari news, मुंबई.